रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंग मालिकेतला पंच्याण्णव नंबरच्या अभंगाचे निरूपण आज आपण पाहणार आहोत. न वजे वाया काही ऐकता हरिकथा, आपण करिता वाया न वजे. न वजे वाया काही देवळासी जाता, देवासी पूजिता वाया न वजे. न वजे वाया काही केलिया तीर्थ, अथवा का व्रत वाया न वजे. न वजे वाया झाले संताचे दर्शन, शुद्ध आचरण वाया न वजे. तुका म्हणे भाव असता नसता, सायास करिता वाया न वजे. न वजे म्हणजे जात नाही, वाया जात नाही असं त्याचा अर्थ. त्याचा सरळ अर्थ एकदा समजून सांगतो. तुकाराम महाराज सांगतात ते, श्री हरीची कथा आपण दुसऱ्याला ऐकवली किंवा आपण स्वतः ऐकली तरी वाया जात नाही. देवळात जाऊन दर्शन घेतले अथवा त्याचे पूजन केले तरी ते वाया जात नाही. एखादी तीर्थयात्रा केली अथवा एखादे व्रत पूर्ण केले तरी ते वाया जात नाही. संतांचे दर्शन घेतले तर ते कधी वाया जाणार नाही आणि शुद्ध आचरणही कधी वाया जाणार नाही. तुकाराम महाराज शेवटी सांगतात ते की सर्व कर्तव्य पार पाडताना, ते करताना श्रद्धा असो वा नसो, कर्म वाया जाणार नाही. माणसाने आयुष्यात कसं जगावं याच्याबद्दल तुकाराम महाराजांचे अनेक अभंग आहेत. त्याच्यातला एक हा अतिशय सुंदर अभंग आहे. तर निरूपण मी तुम्हाला सुंदररित्या समजून सांगतो की तुकाराम महाराज या अभंगातून परमार्थ कसा करावा. परमार्थ करताना माणसाला मार्गदर्शनाची खूप गरज असते. त्याच्यामध्ये तुकाराम महाराज सांगतात की हरिकथा दुसऱ्याला सांगावी किंवा आपण ती स्वतः ऐकावी. श्रवणाने सुद्धा पुण्य लागतं, नाही का? नवभक्तीमध्ये पहिली भक्ती काय आहे तर श्रवण भक्ती. ती नेहमी भक्ती प्रवचन ऐकावेत, कीर्तन ऐकावं. तुकाराम महाराज सांगतात की या श्रवणाने काय होतं तर मनामध्ये प्रेम निर्माण होतं. वारंवार वारंवार श्रीकृष्ण कथा ऐकल्या की तुमच्या मनामध्ये एक श्रीकृष्णाबद्दल मन प्रेम तयार होतं. रात्री स्वप्नातही तुम्हाला ती कथा येते, डोळ्यासमोरही सतत सारखी ती कथा तुमच्या मनासमोर असते.
मनुष्य संसारातल्या मोहमायेपासून हळूहळू या कथा ऐकून ऐकून दूर व्हायला लागतो, कारण त्याचं सगळं लक्ष काय लागतं, भगवंताकडे ओढ घ्यायला लागतं. म्हणजे हरिकथा का ऐकायच्या किंवा का सांगायचा, तर आपल्या मनावर त्याचा गाढ परिणाम होतो आणि तो परिणाम व्हायला सुरुवात झाली की आपण जे मोहमाया आहे की मला हेच पाहिजे, मला तेच पाहिजे, मला असंच पाहिजे, ते गोष्टी आपोआप हळूहळू हळू कमी व्हायला लागतात. आणि तुम्हाला मनापासून सुख शांती हवी असेल तर तुम्हाला हरिकथा ऐकणं किंवा हरिकथा दुसऱ्याला सांगणं हे केलं पाहिजे. हरिकथा, हरिनाम स्मरण हे मनुष्याच्या कायिक, वाचिक, मानसिक या तीनही पापांचा नाश करतो. आपण देवाकडून दुसऱ्याला कोण आता मित्र मित्र बसले, मी सांगितलं अरे मी ना आज श्रीकृष्णाची एक सुंदर कथा वाचली. कोणाची निंदा होतीये का? नाही. कोणाची टिंगलटावळी होतीये का? नाही. मुखातून वाईट शब्द बाहेर पडतात आहे का? नाही. शरीराने काही वाईट कर्म होतंय का? नाही. मनामध्ये काही पापी भावना येते का? नाही. भगवंताची कथा आहे. काया वाचा मनाने आपण काय करतो, चांगलंच करत राहतो, त्याच्यामुळे पाप घडत नाही. आपल्या हरिकथेचं आपल्या घरी आयोजन करावं, नाही का. पूर्वी जर तुम्ही पाहिलं तर घरोघरी कसं असं ते की हरिपाठ म्हटले जात असत किंवा त्याला काय बरं हरी श्रीकृष्ण चरित्राचे पोथ्या लावलेल्या जात, श्रावणामध्ये पोथी असायची नाही का. दर कोणता सण असला की घरामध्ये पोथ्या वाचल्या जायच्या, कहाण्या असायच्या पूर्वी, त्या कहाण्या ऐकल्या जायच्या की त्याच्यामुळं घरातलं वातावरण धार्मिक बनत होतं. आता लोकांना वेळ नाही, कहाणी ऐकायला वेळ नाही, प्रवचन ऐकायला वेळ नाही. कुठं हा भागवत कथा असली तरी लोक जे जुने पुराणे तेच जातात, नवीन पोरं हे हरिकथा काय. ऐकल्याने माणसाच्या मनावर चांगले संस्कार होतात म्हणून ऐकायचं, आपले सगळी पापं नाहीशी होतात म्हणून जायचं. तर ऐकल्याने दुःखाचा नाश होतो म्हणून आपल्याला हरिकथा ऐकायची किंवा सांगायची. ज्ञानेश्वर माऊली हरिपाठामध्ये सांगतात ते हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिवीण सौजन्य नेने काही, त्या नरा लाभले वैकुंठ जोडले सकळही घडले तीर्थाटन. हरिवंश पुराण, भगवंताच्या ज्या कथा आहेत त्याला हरिवंश पुराण असं मानतात. जे न भगवंताचे नऊ अवतार झालेले आहेत त्यांच्या ज्या कथा आहेत त्याला हरिवंश पुराण असं म्हणतात. विष्णू पुराण म्हणा किंवा भागवत कथा म्हणा, याच्यामध्ये सगळी माहिती येते. परमेश्वराच्या षडगुणांचं वर्णन नाही का. आपण श्रीकृष्ण चरित्र ऐकतो म्हणजे काय करतो, श्रीकृष्णाच्या लीला ऐकतो, श्रीकृष्णाचे जे भगवंताजवळ षड गुण दर्शन आहे, त्याच्या आपल्याला भगवंत वर्णन ऐकायला मिळतं. भक्ती प्रेम वर्णन पुराणामध्ये असल्यामुळं मनुष्याला त्याच्या श्रवणाने मनशांती लाभते. एक आत्मविश्वास तयार होतो की मी सुद्धा आता भगवंताचं जर भक्ती केली तर भगवंत मला सुद्धा सांभाळून घेईल. जनाबाईला जसं भगवंताने मदत केली तसं तो मलाही मदत करेल. नामदेवाच्या हातून जसं भगवंताने खीर खाल्ली तसं तो माझ्या हातूनही खाईल. तो खोबाचे गुरु सांभाळायला भगवंत आला तसं मला सुद्धा तो ऐन वेळेला मदतीला धावून येईल. हा आत्मविश्वास माणसाच्या मनामध्ये तयार. एकनाथी भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात ते, तराव्या भाळे भोळे जन, मुख्य चित्त शुद्धीचं कारण, जन्म कर्म हरीचे गुण, करावे श्रवण अत्याधार. चुकल्या पूजाची शुद्धी वार्ता, चुकल्या पुत्राची शुद्धी वार्ता, जेणे सादरे ऐके माता, तेने सादरे हरिकथा सार्थकता परिसावी. हरीची जन्म कर्मे अनंत गुण, म्हणाल त्याचे नवेल श्रवण, लोकप्रसिद्ध जे जे पुराण, ते श्रद्धापूर्वक संपूर्ण ऐकावे. आता तुम्ही म्हणा आमच्या गावामध्ये हरी कथा नाही चालली नाही का, भागवत कथा नाहीच आहे. जे दुसरी कथा असेल ती ऐका. जे जे चांगले ग्रंथ आहे देवाबद्दलचे ते वाचा, वाचा, ऐका, मनन करा, दुसऱ्याला सांगा. फालतू गप्पा मारायच्याच नाही, मारायच्या गप्पा तर भगवंताच्याच मारायच्या नाही का. श्रवणाने चित्तशुद्धी होते आणि स्वतः हरिकथा सांगण्याचाही अवर्णनीय आनंद आहे. तुम्ही प्रयत्न करून पहा. म्हणजे माझं तर म्हणणं आहे की प्रत्येकाने आपल्या घरी भागवत कथेचं आयोजन करा, स्वतः कथा सांगा, जशी येईल तशी सांगा. सुरुवातीला तुम्हाला घाबरल्यासारखं होईल, चुकल्यासारखं होईल, पण तो आनंद जो आहे सांगण्याचा तो खूप मोठा आहे. मी तुम्हाला माझ्या स्वबळ अनुभवून सांगतो की जेव्हा तुम्ही प्रवचन करता, हरी भागवत कथा सांगता, तुम्ही आजारी असता, थंडी ताप असू दे, काही वाटतं ते कोणतं दुःख असू दे, आपोआप सगळं नाहीसं होतं. ठणठणीत एकदम माणूस बरा होतो. आता देवळात गेली, तिथं पूजा केली तर ती कधी वाया जात नाही असं तुकाराम महाराज सांगतात. तुकाराम महाराज मंदिर हे सगुण रूपातली देवाची मूर्ती असते. श्रद्धा नसणारा जर मंदिरात गेला तर त्याला सुद्धा मनाला शांती लाभते. तुम्ही जुन्या मंदिरांमध्ये जाऊन पहा, एकदम गेले की शांत वाटतं. का तर तिथं ती ऊर्जा तयार असते देवाची. त्या ऊर्जेमुळं माणूस भाविक बनतो आणि त्याच्या मनाला शांतता लाभते. आरती, भजन त्याला अंतर्मुख करते. आपण आरतीला उभं राहिलो, देवा मंदिरात गेलो आणि आरतीसाठी थांबलो, तर त्या आरतीमुळं सुद्धा आपल्याला काय होतं, एक प्रकारची ऊर्जा आपल्याला मिळते. घरात आलो की आपल्याला एक भारावल्यासारखं होतं की आज आपण आरती करून आलो. तासभर प्रवचन ऐकलं तर चुकीच्या विचारात बदल झालेला दिसून येतो. का रे, मी देवावर श्रद्धा नाही म्हणत होतो, पण प्रवचनामध्ये ही गोष्ट ऐकली, मला असं वाटतं की आपण देवावर विश्वास ठेवायला हरकत नाही. म्हणून जे नास्तिक आहेत त्यांनी सुद्धा जाणीवपूर्वक प्रवचनाला, कीर्तनाला जावं, कारण त्यांनी मन प्रसन्न होतं, मनशांती लाभते आणि मग माणूस आनंदी जीवन जगायला सुरुवात होतो. एक सामाजिक आध्यात्मिक शिक्षण देणारी संस्था म्हणून आपण मंदिराकडं पाहू शकतो. म्हणून रोज शक्य झालं तर आरतीला मंदिरामध्ये जात जा, मुलांना घेऊन जात जा, बायकोला घेऊन जात जा. चला बा, आपल्याला रोज संध्याकाळी आरतीला सात वाजता आरती असते, जाऊ आरतीला, जाऊ दर्शन घेऊन परत येऊ घरी. मुलांवर चांगले संस्कार होतात, मुलं आस्तिक होतात. देवावर विश्वास वाढला की त्यांच्याकडून पापकर्म घडत नाही. मग व्यसन, ड्रग्सचं व्यसन किंवा इतर काही चुकीच्या लोकांच्या नादी लागणं आपोआप घडत नाही. म्हणजे नुसतं मुलांना रागवलं म्हणजे मुलं सुधारतात असं नाही आहे, त्यांना मंदिरात घेऊन जा म्हणजे मुलं आपोआप सुधारतात, त्यांच्या मनावर चांगले संस्कार होतात. तुकाराम महाराज पुढं सांगतात की तीर्थयात्रा केल्या किंवा काही व्रतचरण केले म्हणजे ते वाया जात नाही. आता तीर्थयात्रा हे भारतीय संस्कृतीचं महत्त्वाचं अंग आहे. बाकीच्या लो धर्मामध्ये तीर्थयात्रा असं काही नाही, पण आपल्याकडं अनेक तीर्थयात्रा आहेत नाही का. चारधाम यात्रा आहेत नाही का, बारा ज्योतिर्लिंगाची यात्रा आहे, अष्टविनायक यात्रा आहेत. तर या याच्यामुळे काय होतं, श्रद्धा वाढते. बा एकनाथ महाराज सांगतात ते, तुझ्या चरणीची गंगा सकळ पातके ने भंगा, ते पायवणी श्रीरंगा पवित्र जगाते करी. गंगा स्नान करणं नाही का,त्र त्रिमुख त्रिवेणी संगमावर स्नान करणं, याला महत्त्व का दिलेलं आहे की त्या निमित्ताने तुमच्या तीर्थयात्रा घडतात, मनामध्ये एक पावित्र्य तयार होतं, नदीबद्दल प्रेम निर्माण होतं आणि आपलं आपल्यालाच एकदम मनाला पवित्र झाल्यासारखं वाटतं. काय होतं आता व्रतामुळं मनाची एकाग्रता वाढते. तुकाराम महाराज पुढं काय म्हणतात, व्रत केल्याने सुद्धा कधी वाया जात नाही. आता व्रत का करायचं, तर मन व्रताने मनावर एकाग्रता येते. आता मी ठरवलं की बाबा मला एकादशी आहे, आता मला येता जाता काहीतरी खायची सवय आहे, तर मग मला एकादशी मला ते समोर भजे दिसतात पण मी नाही खाणार, नाही का, मला हे दिसतं समोर पण मी नाही खाणार. मन ताब्यामध्ये यायला लागतं.
म्हणजे का उपास करायचा तर मन ताब्यात यावं म्हणून करायचं. पोटाला बदल घडतो. आपलं जे पंधरा दिवसांनी एकादशी व्रत आहे त्याचं पाश्चात्यांमध्ये सुद्धा कौतुक होतं की बरोबर पंधरा दिवसांनी एक दिवस पोटाला आराम मिळतो, सगळं शरीर स्वच्छ होतं. पण आपण करतो काय, एकादशी म्हणलं एकादशी उपट खायची, त्या दिवशी खिचडी खा, रताळे खा, भगर खा, लाडू खा, म्हणजे इतर दिवशी सुद्धा पोट चांगलं राहील त्याच्यापेक्षा जास्त बिघडतं एकादशीला. आता एकादशी करायची म्हणजे काय, जेवढं कमीत कमी खाता येईल तेवढं खायचं. तुम्हाला अगदी भूक नाही निघाली, पोटभर ताक प्या, पोटभर दूध प्या, पोट साफ राहायला पाहिजे. आता भागवतामध्ये भगवान श्रीकृष्ण सांगतात, एकनाथी भागवतमध्ये सुद्धा फार सुंदर, जशी भागवत कथा आहे तसे एकनाथी भागवतामध्ये सुद्धा भगवान श्रीकृष्णाने उद्धवाला उपदेश केलेला आहे. तीही नाही केले वद पठन, नाही गुरु केवळ शास्त्रज्ञ, व्रत तपादी नाना सादर, नाही जाण तीही केले, केवळ त्या सत्संगती मज पावल्या नेनो किती, एक भावे जे भावार्थी त्यासी श्रीपती सुलभ. तुकाराम महाराज शेवटी काय सांगितलेलं आहे की सत्संगामध्ये चांगल्या माणसाच्या संगतीत गेला, संतांच्या संगतीत गेला तर ते वाया कधी जात नाही. मग का नाही जात, तर आपण संतांच्या संगतीत गेलो की आपल्या आयुष्यामध्ये आपोआप चांगले बदल घडतात आणि आपल्या हातून पुण्यकर्मच घडायला लागतं. लवकर उठायचं, पोथी वाचायची, देवधर्म करायचा आणि शुद्ध आहार घ्यायचा, ह्या गोष्टी आपल्याला संतांच्या संगतीत गेल्या की येतं. म्हणून आपणही जीवनात श्रद्धेने परमेश्वराची भक्ती करायची नाही. ज्यांची श्रद्धा नाही की जे देवाला मानत नाही त्यांनी सुद्धा पूजन अर्चन, ज्ञानेश्वरी वाचन, प्रवचन हे करून पहा, ते वाया कधी जात ते वाया जाणार नाही. तुम्हाला त्याचं कधीतरी चांगलं फळ मिळालेलं दिसून येईल. म्हणून तुम्हाला सुख, शांती, समृद्धी पाहिजे असेल, आनंद पाहिजे असेल जीवनात, हृदयामध्ये शांतता हवी असेल तर तुकाराम महाराज सांगितल्याप्रमाणे परमेश्वरावर विश्वास ठेवा, चांगलं कर्म करा, मंदिरात जा, तीर्थयात्रा करा, दानधर्म करा आणि जीवन आनंदी बाळा. रामकृष्ण.